मंडळी, शुभेच्छांच्या सुमधुर मंगलवाद्यांच्या वाऱ्याच्या दरवळात आज एका नव्या नात्याची सुरुवात होत आहे. मोरे आणि तळेकर या दोन परिवाराचा पवित्र ऋणानुबंध, मनोमिलनाचा संगम, प्रीतीच्या नवसाजासाठी सजलेला हा सोहळा म्हणजे मंडळी साखरपुड्याचा समारंभ. मंडळी, एक वेळ अशी येते जेव्हा दोन मनं नव्या स्वप्नांची वीण जुळवतात आणि जेव्हा घरात वऱ्हाड येतं आणि सगळं अंगण अगदी मंगलमय होतं. आज तळेकर कुटुंबाच्या चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी विद्या आणि मोरे कुटुंबाचे चिरंजीव सौरभ यांच्या सुखसंवादाच्या गोड नात्यात आज प्रवेश होताना आपण या ठिकाणी पाहतोय आणि या पवित्र क्षणाचा आम्हा सर्वांना अभिमान वाटतोय, समाधान देखील वाटतंय आणि उत्साह देखील तितकाच आज आम्हाला दाटून आलेला पाहायला मिळतोय. एकीकडे आदर्शशील तळेकर परिवार, ज्यांनी आपली कन्या संस्कारांच्या गोड शिदोरीनं मोठी केली आणि दुसरीकडे सद्गुणांनी भरलेला मोरे परिवार, ज्यांचे वरराजा अतिशय सुसंस्कारित, अशा दोन परिवाराचा आज मनोमिलनाचा अर्थात साखरपुड्याचा समारंभ संपन्न होतोय. आणि या दोन कुटुंबाचा सोहळा म्हणजे प्रेम, परंपरा आणि आपुलकी यांचा सुंदर मिलाप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आज इथं फुलणाऱ्या नात्यात साखरे इतकी गोडी आहे आणि पुड्या इतकी स्थिरता, म्हणून या शुभ क्षणांना शब्दात मांडता येणार नाही, पण हृदयात साठवता नक्की ठेवता येईल. कारण हे क्षण केवळ नात्यांचे नाहीत, तर ते आठवणींचे देखील शुभारंभ ठरतायत. आणि या शुभदिनी सर्व उपस्थितांनी वर वधूसाठी आशीर्वाद देऊन त्यांचं भावी जीवन अगदी सुंदर, सुसंस्कारी आणि समाधानमय हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. साखरपुड्याच्या या सोहळ्याला प्रेमाची आणि आनंदाची गोड चव मिळो.